धुनी भांडी करणाऱ्या 70 वर्षीय वृद्ध महिलेवर हिस्ट्री शीटरने केला बलात्कार. अत्यंत धक्कादायक प्रकार. 70 वर्षीय वृद्ध महिलेवर बलात्कार करून केला खून. औसा तालुक्यातील भेटा या गावातील विकृत घटना. आरोपीला पोलिसांनी घेतले ताब्यात. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील भेटा या गावात मोठी संतापजनक घटना सोमवारी उघडकीस आली आहे. हिस्ट्री शीटर गुन्हेगार मन्सूर सादिक होगाडे याने एका 70 वर्षीय वृद्ध महिलेला घरात डांबून ठेवून तिच्यावर सलग 4 दिवस बलात्कार केला, गळा आवळून तिचा खून केला. एवढेच नाही तर सदर मयत महिलेवर मयत झाल्यानंतरही वारंवार तिच्या मृतदेहावर बलात्कार केल्याची विकृत आणि संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी भादा पोलीस ठाण्यात आरोपी मनसूर सादिक होगाडे याच्या विरुद्ध 26 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजायच्या दरम्यान पीडित मयत महिलेच्या मुलाने खंडू मारुती पांढरे, राहणार बोरगाव याने दिलेल्या फिर्यादीवरून विविध गुन्हे दाखल करण्यात आले असून आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.